रिक्षावाला ज्यावेळेस आबमेना खिंडीमध्ये चढत असतो आणि एका टर्नला त्याला वळायचा असतो, तो टर्न घ्यायला जातो आणि तिथे एक मोठा खड्डा होता. त्या खड्ड्यामध्ये ती रिक्षा थोडी धडधड करते आणि महेशच्या हातामध्ये जो फोन होता तो फोन खाली पडतो. त्याच्या शेजारी एक लेडीज पॅसेंजर बसलेली असती, एक बाई बसलेली होती, तिची लाल साडी होती आणि महेश त्याचा फोन खाली पडला म्हणून तो रिक्षामध्ये उचलायला जातो. रिक्षामध्ये उचलायला जातो तर त्यावेळेस त्या बाईच्या पायाकडे त्याचं लक्ष जातं, तर त्या बाईचे पाय हे आपल्यासारखे नॉर्मल नव्हते, ते उलटे होते. महेशला त्यावेळेस त्याचा श्वास थांबला होता की एक बाई अशी माझ्या शेजारी बसलेली आहे की तिचे पाय उलटे आहेत. त्यांनी फक्त सस्पेन्स, थ्रिलर, हॉरर मूवीमध्येच ह्या गोष्टी पाहिल्या होत्या, त्या सर्व काल्पनिक आहे हे त्याला असं वाटायचं. पण आयुष्यामध्ये तो एका हाडळीसोबत बसलेला होता. असा प्रसंग त्याच्यासोबत घडला होता की त्याची तो कल्पनाही त्यांनी कधी केलेली नव्हती. तो रिक्षातून उडी मारायचा सुद्धा प्रयत्न करतो, पण ती जी सोबत बसलेली बाई होती त्याला त्या रिक्षातून उडी मारता मारता ती अशी खेचून धरती. इतका भयंकर त्यासोबत त्यावेळेस ती घटना घडली होती. पूर्ण घटना आपण ऐकू, एक रिअल हॉरर स्टोरी आहे. पूर्ण घटना तुम्हाला याच्यामध्ये सस्पेन्स, थ्रिलर सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळणार आहेत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चला ऐकूयात महेश आणि संदीप सोबत कशी घटना घडली होती महाबळेश्वरमध्ये. महेश आणि संदीप हे दोघे एकदम खास मित्र. पावसाळ्याचे दिवस होते आणि ते दोघे ठरवतात की आपल्याला प्रतापगड पाहायला जायचे. प्रतापगड पाहायला जाण्यासाठी सकाळचंच प्लॅनिंग करतात. स्वतःची कार होती, त्या कारमध्ये दोघेही बसतात. दोघेही प्रतापगडाकडे निघतात. प्रतापगड पाहायचं ठरलं पण त्याच्या अगोदर ते दोघेही ठरवतात की आपण पहिलं महाबळेश्वरला जाऊ. महाबळेश्वरला थोडासा टाईम घालवतात, त्याच्यानंतरनं प्रतापगडाकडे निघतात. महाबळेश्वरच्या नंतरनं आपल्याला शिनोली फाटा लागतो, त्याच्यानंतरनं आपल्याला आर्थर सीट रोड लागतो, त्याच्यानंतर आबमीन खिंड लागते आणि त्याच्यानंतरनं आपल्याला प्रतापगडाला जायला म्हणजे तो एकच रूट आहे. म्हणजे ही जी गावं आहेत त्या गावं पास केल्यानंतर आपण प्रतापगडाला पोचतो. प्रतापगडावर पोचतात, दिवसभर प्रतापगड पाहतात, भूक लागते, खाली येतात, एका ठिकाणी जेवण करतात. जेवल्यावरती आता त्यांचा परतीचा प्रवास म्हणजे त्यांना परत त्यांच्या घरी जायचं होतं. गाडी चालू करतात आणि थोडं एक 15-20 मिनिट अंतर म्हणजे गाडी चालवत होते. त्याच्यानंतर ते महेश ड्रायव्हिंग करत होता, तर महेशच्या हाताने चुकून बोलता बोलता गाडी एका दगडावरती जाते आणि गाडीचा स्टेअरिंग रॉड फेल होतो. गाडी ह्या बाजूला पण वळत नाही आणि गाडी ह्या बाजूला पण वळत नाही. गाडीचं स्टेअरिंग फक्त राऊंडमध्ये फिरत होतं. गाडी चालवणार कशी? अंधारे म्हणजे त्यावेळेस पडायलाच सुरुवात झाली होती. दोघेही गाडीच्या खाली उतरतात. शेजारी पाजारी कोण मेकॅनिक मिळतोय का नाही ते लोकांना विचारतात.
तर लोक सांगतात की आता बराच उशीर झालेला आहे, आता मॅकॅनिक कुठनं भेटणार. तर महेश आणि संदीप थोडा वेळ तशी चौकशी करतात, त्यांना कुठेही कुठं कोणचा मॅकॅनिक भेटत नाही. एकदम त्यांना सांगतो की शेजारीचे एक मॅकॅनिक आहे, पण आता गॅरेज बंद झालेलं असेल, एकदा तुम्ही जाऊन बघून या. एका मोटरसायकलला हात करतात आणि संदीप तिथं जातो. मॅकॅनिकला बोलतो की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे. मॅकॅनिकही त्यासोबत येतो, गाडीचं काय प्रॉब्लेम झाला आहे तो चेक करतो. तर मॅकॅनिक त्यांना सांगतो की आत्ता मी इथं ह्या शेडला काही करू शकत नाही, कारण आता ह्या गाडीचा स्टेअरिंग रॉडच तुटला आहे, तो तुम्हाला महाबळेश्वरला आणायला जायला लागेल, कारण तो आता माझ्याकडं नाही आणि इथं जवळपास कुठेही मिळणार नाही. पण मॅकॅनिक त्याला म्हणतो की जर आता तुमच्यापैकी एखादा माणूस जर महाबळेश्वरला गेला आणि तिथं स्पेअर पार्टच्या दुकानामधनं तो जर रॉड घेऊन आला तर मी तुमचं हे फिटिंग करून तुम्ही नंतरनं तुमच्या मार्गे जाऊ शकता, मी तेवढं काम तुमच्यासाठी करू शकतो. कारण हे पण लांबनं आलेलं असतं, त्याच्यामुळं तोही थोडासा ह्यांना सहकार्य करायला तयार असतो. मेकॅनिक त्यांना बोलतो की तुम्हाला आता इथं जवळपास कुठेही स्पेअर पार्टचं दुकान नाही आहे आणि जरी भेटलं तरी तुम्हाला स्टेअरिंग रॉड कुठेही मिळणार नाही, तुम्हाला डायरेक्ट महाबळेश्वरला जायला लागेल. तर दोघांचा विचार होतो, महेशचा आणि संदीपचा. तर महेश बोलतो की ठीक आहे चालतंय, मी महाबळेश्वरला जातो आणि तो स्पेअर पार्ट घेऊन येतो. त्याचा जो मॅकॅनिक असतो तो मॅकॅनिक पुढच्या दुकानदारालाही फोन करतो की अशी अशी व्यक्ती तुमच्याकडे येणार आहे, थोडंसं अर्जंट आहे, त्याला तो पार्ट द्या. तर फिटर त्याला बोलतो की तुम्ही घेऊन या, इथं आल्यावरती मला फोन करा, मी येऊन तुमच्या गाडीचं तो स्टेअरिंग रॉड फिटिंग करून तुम्ही नंतर तुमच्या मार्गी परत जाऊ शकता. महेशला तो फिटर एका स्टॉपवरती सोडतो. तिथं महेश STची वाट बघत बसतो. ST मिळते, ST मिळाल्यावरती तो महाबळेश्वरच्या मार्गी लागतो. त्यावेळेस साधारण 7 वाजलेले होते. महाबळेश्वरला पोचतो. जो दुकानाचा ॲड्रेस त्याने त्याला दिला होता त्या दुकानाच्या ॲड्रेसवरती जातो आणि तिथं तो तो स्टेअरिंग रॉड घेतो. स्टेअरिंग रॉड घेतल्यावरती, कारण प्रतापगड ते महाबळेश्वर साधारण एक 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आहे. एक साधारण जर आपल्याला जो वेळेचा आपण विचार करायचा म्हटलं तर 45 ते 1 तास एवढं अंतर लागतं, एवढा टाईम जातो. तर 1 तास त्याला तिथं लागला होता, म्हणजे 8 वाजले होते साधारण कुणाला, महेशला महाबळेश्वर त्या स्पेअर पार्टच्या दुकानामध्ये जायला. तिथनं घेतल्यावरती 8 वाजलेले असतात. एका स्टॉपला परत येतो, STची वाट बघत बसतो. ST काय त्याला मिळत नाही. अर्धा पाऊण तास त्याचा तसाच जातो. भूक लागलेली असती, थोडासा नाश्ता करतो, पुन्हा स्टॉपला येतो. बराच वेळ वाट बघतो, पण त्याला जो त्याच्या गाडीकडं जाण्यासाठी जी गाडी पाहिजे होती, जी ST पाहिजे होती, ती त्याला काय मिळत नव्हती. बराच वेळ 9, 9:15, 9:30 होतात. संदीप त्याला फोन करतो की कुठं आलाय, तर तो सांगतो की मी तिथंच आहे, मला गाडी काय मिळाना, मला ST अजूनपर्यंत आलेली नाही आहे, जर जेव्हा ST येईल मी गाडीत बसून लगेच निघून येईन. तरी पण त्याला जाण्यासाठी 1 तास लागणार होता.
9:30 10 वाजतात, गाडी मिळत नाही. रिक्षावाले येतात जातात, कुणी थांबत नाही, कारण प्रत्येकाला घरी जायची घाई झालेली होती, त्याच्यामुळे कुणीही थांबत नाही. 10 वाजलेले असतात. 10 वाजता एक रिक्षावाला त्याच्याजवळ येऊन थांबतो आणि बोलतो, कुठं जायचं? महेश त्याला बोलतो की अशा अशा ठिकाणी आमची गाडी बंद पडलेली आहे, तिचा स्टेअरिंग रॉड तुटला आहे, तो स्टेअरिंग रॉड मला घेऊन जायचं आहे. तर तो बोलतो ठीक आहे, मी तुम्हाला सोडतो. महेश त्याच्या रिक्षामध्ये बसतो आणि दोघंही निघतात. त्यालाही बरं वाटतं की रिक्षा पैशाचा विचार करत नाही, तुमचे काय असेल ते मी तुम्हाला देईल, या शब्दात तो रिक्षावाल्याला बोलतो. तिथून रिक्षावाला आणि महेश दोघंही निघतात. तिथून थोडासा पुढे येतो आणि शिनोले फाट्याजवळ एक लाल रंगाची साडी घालून एक बाई उभी होती. आता एवढा उशीर झालेला आहे म्हणल्यावरती महेशला माहिती की तो किती वेळ त्या स्टॉपवरती उभा होता, त्याला गाडी मिळत नव्हती. तर ती बाईसुद्धा तिला त्याच मार्गाला यायचं असतं, त्याच्यामुळे रिक्षावाला तिच्याजवळ गाडी घेतो आणि तिला विचारतो की कुठं यायचं आहे. ती बोलते आबमेना खिंडीमध्ये मला यायचं आहे. आता ह्यांना काय माहिती नाही की आबमेना खिंड शेजारचा परिसर कसा आहे, झाडे आहेत, म्हणजे एक प्रकारचा घाटच येतो. तर एवढी काय याला कल्पना नाही आणि पाहिलेलं पण कुणाच्या मनात काही नाही. ती बाईसुद्धा बसते, लाल रंगाची लाल चटक साडी घातलेली, अगदी देखणी, महेशच्या उजव्या बाजूला येऊन बसते. रिक्षावाला गाडी चालवत होता. जाता जाता महेश आपला त्याच्या फोनवरतीच बिझी, फोन बघत बघत महेश चाललेला होता. रिक्षावाल्या संग थोडासा बोलायचा प्रयत्न करतो, पण रिक्षावाला एकदम चुप, एक शब्दही बोलत नव्हता. महेशला वाटतं की दिवसभर हे लोक काम करतात, त्याच्यामुळं याला बोलायचं काही इच्छा नसेल, तर महेशही जास्त फोर्स करत नाही. आणि शेजारी लेडीज बसल्यामुळं महेशही म्हणजे थोडा शांतच. शिनोली फाटा संपतो, त्याच्यानंतरनं आर्थर सीट रोडही जातो, त्याच्यानंतरनं त्यांना आबमेना खिंड याची सुरुवात होते. त्या खिंडीत जाताना एका टर्नवरती महेश त्याचा फोनच बघत होता आणि एका टर्नवरती तो रिक्षावाला त्याची रिक्षा टर्न घेण्यासाठी फिरवतो आणि एक खड्डा असल्यामुळं एक चाक रिक्षाचं वरती होतं आणि पुन्हा खाली आदळतं. त्यामुळं महेशच्या हातातला फोन सटकतो आणि खाली पडतो. खाली पडल्यावरती महेश त्याचा फोन उचलण्यासाठी खाली पाहतो आणि फोन उचलायला जातो. त्याला असं दिसतं की शेजारची लाल रंगाची साडी घालून बसलेली बाई आहे, हिचे पाय हे उलटे. नॉर्मल बाई किंवा नॉर्मल माणसाचे पाय सरळ, पण ह्या बाईचे पाय उलटे कसे? महेशच्या काळजामध्ये धडधड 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 वाढायला सुरुवात होते, कारण त्यांनी फक्त आत्तापर्यंत हॉरर मूवीजमध्येच ह्या गोष्टी पाहिलेल्या होत्या की एखाद्या भूताचे पाय उलटे आहेत.
त्यांनी कधी कल्पना सुद्धा नव्हती केली की तो एका हाडळीसोबत बसलाय. ज्यावेळेस तो खाली फोन उचलायला जातो, तिचे पाय उलटे आणि तो त्या पायाकडं पाहता पाहता त्या बाईकडं पाहायला जातो, तर तिचे लाल बंद त्याला डोळे, ती जीभ बाहेर काढते सारखी आणि त्याच्याकडं एक टक लावून ती बाई पाहत होती. महेशने त्याच्या अख्ख्या आयुष्यात असा कधी प्रसंग त्यासोबत होईल हे कधी त्यांनी विचारसुद्धा नव्हता केला. आणि एका हाडळीसोबत तो प्रवास करतोय. रात्रीचे त्यावेळेस साधारणतः 11 वाजले होते. तो निघाला त्यावेळेस 10 वाजले होते. आबमेना खिंडीमध्ये पोहोचस तोपर्यंतच त्याला 1 तास होतो. पूर्ण साईडनी झाडी आणि आता करायचं काय, म्हणजे त्याचे काळजाचे ठोके धड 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 वाढू लागतात, त्याला काही समजत नाही. आणि महेश ते पाहून म्हणजे तो मागचा पुढचा कुठलाही तो विचार नव्हता करत आणि त्यांनी केला सुद्धा नाही. त्याला ज्यावेळेस त्या बाईचे पाय उलटे दिसतात त्या क्षणी तो तडकन उठ म्हणजे असा हे होतो आणि त्या रिक्षातून उडी मारायचा प्रयत्न करतो. जसा तो रिक्षातून उडी मारायचा प्रयत्न करतो, तो रिक्षाच्या बाहेर म्हणजे जवळजवळ तो पडलाच होता. त्यावेळेस त्या बाई तिचा हात असा लांबलचक बाहेर काढून त्याला पुन्हा रिक्षामध्ये तिने खेचलं होतं. विचार करा की एखाद्या व्यक्तीसोबत अशी घटना घडली तर तो माणूस, त्याची परिस्थिती काय होईल त्यावेळेस. तिची हाताची बोटं सुद्धा त्याला अशी पूर्ण मोठी मोठी दिसली त्या बाईची. तिने त्याला इथं बसवलं आणि तो रिक्षावाला म्हणला, काय रे मरायचंय का? तो रिक्षावाला बोलतो, अहो ही बाई नाहीये, हे बघा हिच्याकडं काय. तो म्हणतो, मला माहिती आहे, आम्ही तुला आमच्या गाडीमध्ये का बसवलंय. ह्याची कुठली परिस्थितीच नव्हती बोलायची त्यांच्यासोबत. आणि नंतरनं तो रिक्षावाला त्याला बोलतो की आता आम्ही तुझं काळीज काढून घेणार आहे, कारण त्या परिसरामध्ये उशीर असल्यामुळे गाड्या येतही नव्हत्या आणि जातही नव्हत्या, एकदम तुरळक एखाद्या अर्धी गाडी. तर ती बाई त्याच्याकडे पाहून ज्यावेळेस तिचं तोंड हे करते ना, तर तिचे दात, आता ते महेशने जी परिस्थिती सांगितली ती खरंच भयानक असेल. तो जसा रिक्षावाला त्याला बोलला की आम्ही तुझं काळीज काढणार आहे, महेश पूर्ण घामाने फुटला होता आणि काय समजायच्या आतच त्याला थंडी वाजायला लागली होती. हलकासा पाऊसही पडायला सुरुवात झाली. म्हणजे ती परिस्थिती अत्यंत खराब झाली होती त्याच्यासोबत. म्हणजे ते जे घडायचं होतं त्यासाठीच मला वाटतं त्या निसर्गाने त्यावेळेस तो प्रयत्न केला होता किंवा त्या भूत प्रेतांनी प्रयत्न केला होता. त्या बाईचा चेहरा पाहून, त्या हाडळीचा चेहरा पाहून पूर्ण लालबंद डोळे, तिचे दात मोठमोठाले, तिची हाताची बोटं पूर्ण अशी लांबलचक, नखही मोठी, हे पाहून महेश त्याच जागी बेशुद्ध पडतो. रिक्षा तसाच बेशुद्ध पडतो. थोड्या वेळाने घाट उतरायला सुरुवात होते आणि महेशला परत जाग येते. जाग आल्यावरती शेजारी आधीच भेदरलेला असतो आणि शेजारी पाहतो तर ती बाई गायब, तिथं नसते. रिक्षावाला त्याला म्हणतो की साहेब तुम्हाला कुठं जायचंय मला सांगा. हा थोडासा चक्रावतो. अरे आत्ताच हा मला बोलला की तुझं काळीज आम्ही काढणार आहे, तुला जिवंत ठेवणार नाही. आणि ती बाईसुद्धा माझ्याकडं अशा नजरेनं बघत होती, क्रूर नजरेने. आणि हा माणूस म्हणजे तो थोडासा गोंधळल्यासारखा होतो की असं का होतंय. थोडेसे डोळे झाकतो आणि डोळे उघडतो तो पुन्हा तेच, ती बाई तिथं बसलेली आणि तो रिक्षावाला रिक्षा चालवतोय. आणि रिक्षावाल्याला हा म्हणतो तुम्ही थांबा, मला उतरायचंय, मला उतरायचंय. रिक्षावाला ज्यावेळेस त्याच्याकडं वळून पाहतो त्यावेळेस रिक्षावाल्याचे डोळेसुद्धा त्याला एकदम पांढरं शुभ्र झालेले आणि त्याची केससुद्धा विस्कटलेली आणि म्हणजे त्याच्याकडं तो एक राक्षस असल्यासारखं त्याला दिसतो, एक पिशाच असल्यासारखं त्याला दिसतो. महेशला आता समजतं की आता मी मरणार आहे, मी आता जिवंत नाही राहणार. आरडाओरडा करायचा प्रयत्न करतो पण कुणी ऐकायला नाहीये. एक छोटंसं मंदिर त्याला पुढं दिसतं आणि त्या मंदिरापाशी गाडी ती रिक्षा जाताना महेश तेवढ्यात उडी मारतो आणि त्या मंदिरासमोरच पडतो. मंदिरासमोर पडतो आणि मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करतो. मोठमोठ्याने रिक्षा जाऊन पुढं थांबते आणि हा मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करतो. आजूबाजूला जी लोकं असतात त्याच्यामधली दोन माणसं त्याच्या जवळ येतात की हा काहीतरी येड्यासारखं करतोय, म्हणजे त्यालाच मारायला लोक ती येतात. आणि मग तो त्यांना सांगतो की माझ्यासोबत असं असं घडलंय आणि ती रिक्षा दाखवायचा प्रयत्न करतो. त्या लोकांना ती रिक्षा दिसत नाही, ती रिक्षाही तिथं नसते.
महेश म्हणतो की माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे ह्या घाटामध्ये. त्यावेळेस ती लोकं सांगतात की फार वर्षापूर्वी हे दोघं नवरा बायको होते. ते दोघं नवरा बायको रात्रीचे जे ह्या भागातले जे टुरिस्ट होते किंवा इथली जी लोकल लोकं असायची, ती लोकल किंवा टुरिस्ट लोकांना ज्यावेळेस रात्री त्यांच्या गाडीत रिक्षात बसवायचे ना, तर त्यांच्यासोबत लूटमार करायची, लूटमार करायची, त्यांना मारहाण करायची. त्यांचा जो मेन स्पॉट होता तो आदमीने खिंड होता, कारण तिथं पूर्ण सुनसान एरिया असल्यामुळे त्यांचा मेन स्पॉट तोच होता. लोकांनाही मारायचे, तिथं त्यांच्याकडनं पैसे काढून घ्यायचे आणि त्यांना तसंच तिथं निर्वस्त्र करून सोडून द्यायचे. इथल्या लोकांनी एक दिवस त्या दोघांनाही पकडलं आणि दोघांना सुद्धा लोकांनी चोप दिला. त्या चोपामध्ये हे दोघंही नवरा बायको त्यावेळेस मरण पावले होते. पण आजही ते दोघं त्यांचा ते भूतप्रेत आत्मे म्हणून लोकांना अजूनही तोच त्रास देतात, अजूनही तोच प्रकार लोकांसोबत करतात, लोकांना छळतात. आज त्यांना पैशाची गरज नाही आहे, त्यावेळेस पैशाची गरजेसाठी ते लोकांना छळायचे. आज त्यांना लोकांना छळल्यावरती त्यांना आनंद येतो, दोघंही खुश होतात. ते दोघंही नवरा बायको आज एक पिशाचे आणि एक हाडळे, ते आजही लोकांना ह्या रोडवरती रात्रीचा त्रास देतात. हा, पण ते रोज नाही देत, त्यांची एक ठराविक वेळ असती, एक ठराविक वेळेतच ते लोकांना त्रास देतात. एवढं सांगितल्यावरती महेशला वाटतं की आज देवाच्या कृपेमुळं मी वाचलोय, कारण मंदिरापाशी जर मी उडी नसती मारली तर नक्कीच त्या हाडळीने मला पुन्हा बाहेर उडी मारताना पकडलं असतं आणि त्या रिक्षात बसवलं असतं. जोपर्यंत आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी काही अशा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज, अँटिटीज पाहत नाही ना, तोपर्यंत कुणालाही या गोष्टीचा विश्वास नाही बसत. पण रिअलिटीमध्ये ज्यावेळेस आपल्यासोबत एखादी घटना उडती आणि आपण एखाद्या दुसऱ्या माणसाला ती घटना सांगतो, तर त्यावेळेस त्या पुढच्या माणसाला ती घटना खोटी वाटते, कारण त्यांनी त्या गोष्टी कधी अनुभवल्या नसतात. पण जो व्यक्ती त्या गोष्टी अनुभवतो त्यालाच त्या गोष्टींवरती विश्वास होतो. त्याच्यामुळं की लोकांना असं वाटतं की रिअलिटीमध्ये हे असं काही नाही, पण ॲक्च्युअलमध्ये अशा घटना होत असतात आणि होत राहणार. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भीत राहा.